अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील पेडगावमध्ये आहे धर्मवीरगड उर्फ बहादूरगड. भीमा नदी किनारी असणारी हीच ती भूमी जिने संभाजी महाराजांच्या मरण यातना आणि धर्माबद्दलची एकनिष्ठा पाहिली आणि म्हणूनच या भुईकोट किल्ल्याला ऐतिहासिकदृष्ट्या आज अनन्यसाधारण महत्त्व आहे. बहादूर खानाने आसपासच्या प्रांताचा खजिना ठेवण्यासाठी किल्ल्याचा वापर केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1679 साली स्वारी करून हा किल्ला ताब्यात घेतला. 1689 साली छत्रपती संभाजी महाराजांना काही काळ याच किल्ल्यात कैद ठेवण्यात आलं. त्यांच्यावर अमानुष छळ झाला. तसेच त्यांच्यासोबत असणारे त्यांचे मित्र कवी कलश यांच्यावर देखील छळ करण्यात आला. या दोन्ही वीरांनी आपला मराठी बाणा आणि धर्माबद्दलची एकनिष्ठा शेवटच्या श्वासापर्यंत सोडली नाही आणि म्हणूनच त्यांच्या या धर्माबद्दलच्या आहुतीमुळे किल्ल्याला धर्मवीरगड असे म्हणले जाते. किल्ल्यावर लक्ष्मीनारायण मंदिर, हमामखाना, हत्तीची मोठ, दिवाणे खास व भैरवनाथ व मारुती मंदिर इत्यादी ठिकाणे पाहण्यासारखी आहेत. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाची साक्ष देणारा हा गड दुर्लक्षित आहे. तर मित्रांनो, तुम्ही कधी या धर्मवीर गडावर गेला आहात का? मला कमेंट करून नक्की सांगा.